कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
H2O swimmers club आणि शिवाजी जलतरण तलाव सासवड यांच्या सौजन्याने सासवड शहरात तब्बल 2 वर्षांपासून माजी आमदार श्री संजयजी जगताप यांच्या अथक परिश्रमातून तयार केलेल्या जलतरण तलावामध्ये यावर्षी तब्बल 250 विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच पालकवर्ग यांचा विशेष सहभाग लाभला आहे. परीक्षा संपल्या, आता उन्हाळी सुट्टीमध्ये छंद जोपासण्याचा ध्यास घेतलेले पालकवर्ग यंदा मुलांची सुट्टी ही आगळीवेगळी करण्यास सुरुवात करीत आहेत. मुलांना धाडसी बनवण्यास प्रवृत्त करत आहे. व्यवस्थापन विभागाचे श्री श्रीपाद नाईक आणि श्री विनायक देसाई, प्रशिक्षक श्री दत्ता लावंड, आसावरी कुंभारकर, लाघवी भोंगळे मॅडम यांच्याकडून पोहायला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे प्रशिक्षण मिळत आहे. केअरटेकर विठ्ठल सुरवसे, जीवनरक्षक रितिक गुप्ता यांच्याकडून विद्यार्थ्यांची योग्य पद्धतीने काळजी घेतली जात आहे. त्याचप्रमाणे रिसेप्शन अपूर्वा कुंभारकर मॅडम यांच्याकडून प्रत्येक बॅचमधील विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीचे मार्गदर्शन, पोहण्याचे फायदे अपूर्वा कुंभारकर मॅडम विद्यार्थ्यांना देत आहेत. सदर जलतरण वर्ग हा शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कॅम्पस, तारा दत्तपूर्व येथे असून आतापर्यंत 250 विद्यार्थी या सुट्टीमध्ये पोहण्याचा आनंद लुटत आहेत. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.